आपण द्राक्षबागेचा मंडप जसाच्या तसा ठेवू. द्राक्षबागेचे आपण रिनोव्हेशन करताना किंवा नवीन बाग लावण्यासाठी मंडप न काढता आपल्या हया बागेतील मिनी जेसीबीच्या साहाय्याने आपल्या बागेचे ब पूर्ण बुडके काढून आपल्याला परत रिटर्न आपल्याला तिथं द्राक्षबाग लावता येते किंवा भाजीपाला मंडप करता येतो. त्यासाठी आपण मिनी जेसीबीच्या साहाय्याने द्राक्षबागेत बुडके काढायचे काम चालू आहे. हे बघा, पूर्ण बुडकं काढून टाकते शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला पूर्ण मंडप पण हाय असा राहतो. ना तारा काढायला लागतात ना काय करायला लागतात. फक्त आपण परत आपण ह्याच्यात द्राक्षबाग लावू शकतो किंवा मंडपात आपण दुसरा भाजीपाला करू शकतो, काय पण करू शकतो. बुडके काढल्यामुळे परत आपलं ते तर जे जंगली डोंगराचे आहे ते उगवत नाही आणि रान पण पूर्ण हलवलं जातं. एकरी दहा ते बारा तास लागतात. ज्या शेतकऱ्यांना बुडके काढायचे आहे त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर पण देऊन टाकतो. पूर्ण बुडका असं खिळखिळी करून टाकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. द्राक्ष बागेतला हाय असा मंडप राहतो, काही करायची गरज नाही, तारा काढायची गरज नाही, काय नाही, पूर्ण बुडकी व्यवस्थित निघली जातात. त्यामध्ये तुम्ही भाजीपाला करू शकता किंवा तिथं परत द्राक्षबाग लावू शकता. जबरदस्त कन्सेप्ट आहे बघा, जबरदस्त. आम्ही पूर्ण ते ट्रॅक्टरच्या सहाय्याने उपसतात का बघण्याचा पण प्रयत्न केला, पण ते पूर्ण जमिनीपासून मोडतात. द्राक्ष बागेतील झाडाचे बुडके काढायचे काम चालू आहे मिनी जेसीबीच्या साहाय्याने. हे बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण बुडके निघलेले आहेत. व्हिडिओ क्वालिटी कशी आली शेतकरी मित्रांनो कमेंट करून सांगा. एकरी दहा ते बारा तास लागतात. तारा काढायची गरज नाही, काय नाही. हाय आपल्या द्राक्ष बागेच्या बागेतील मंडपाचे असतानाही बुडके निघतात डोंगरीचे आपले पूर्ण.
त्यामध्ये आपण परत द्राक्ष बाग लावू शकतो किंवा भाजीपाला करू शकतो. मंडप काढा, ह्याची काही सकट गरज नाही. दगड काढणे, तारा गोळा करणे, परत तारा गोळा केल्यानंतर त्या कट करणे, ह्याच्यापेक्षा सोपी पद्धत, सोप्या म्हणजे सोप्या, एकदम मस्त मशीन आले बघा.